नमस्कार, कोण आहे का घरात?
नमस्कार, कोण पाहिजे तुम्हाला?
अहो, आम्ही एका सर्वे करतोय, खूप सुंदर असा सर्वे. घरात कोण आहे का आणखी?
नाही, कोण नाही. कोण पाहिजे कोण?
चल, दरवाजा खोल, चल.
ए.
ए, दरवाजा खोल पटकन, दरवाजा खोल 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 खोल. चल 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 चल. ए चल, गोल्डन, चल चल, आण पटकन. अरे बघती का तोंडाकडे, आण.
तू राजू ना?
हा, राजू आहे मी. अरे तू वर्षा ना? आईला किती वर्षांनी भेटतो. अरे ही वर्षा आपली. हं? अरे बघ, यायला मी तुझ्या घरी आलो चोरी करायला बघ.
म्हणजे बस बस बस.
काय ते बस.
हं? तुम्ही काय?
तू इथं राहते सांगितलंच नाही.
हो, मी इथेच राहते.
तर आम्ही तीन चार वेळा इथं चोऱ्या करून गेलोय, आम्हाला माहितच नाही इथं घरी इथं म्हणून. अच्छा.
ती तुम्ही केली आहे?
100% आम्हीच केले.
राजू, एक मिनिट हा फक्त.
काय आता काय?
मला एक काम आठवलं, मी तेवढं करते.
काय काय मित्र घरी आलं, कामाचं पडलंय राव हिला आहे.
अरे, आमचं कामच असं असतं.
बर, करा.
हा.
झालं पण.
हा.
जॉब वगैरे काय चालू आहे?
Government job.
Government job करते, मस्त यार, पैसा बिसा सगळं.
येस, हो हो हो.
पण गव्हर्नमेंट मध्ये काय एक्झॅक्टली?
पोलिसात.
येतो आम्ही. येतो.
तुम्हाला जायची गरज नाही, आता तुम्हालाच घ्यायला येत आहेत.
काय?
आलेच.